हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर फ्रेंड्स, खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहेत, मॅडम आम्हाला आमचं पोट कमी करायचं आहे, पोटाचा घेर, कमरेची चरबी खूप खाली लटकते किंवा पाय, मांड्या, म्हणजे तुम्हाला तुमच्या शरीरावरील चरबी कमी करायची आहे. आता काही लोकांच्या अशा कमेंट्स आल्या आहेत की आम्हाला फक्त पोटच कमी करायचं आहे, फक्त कमरेचा घेर कमी करायचा आहे. मी तुम्हाला ना आज इथे एवढे सोपे व्यायाम दाखवणार आहे ना, कोणालाही जमतील असे आहेत. आणि माझ्या चॅनलवरती मी दररोज असेच व्यायाम दाखवते की तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने करता येतील. फक्त तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. तुम्हाला काय करायचंय दिवसभरात ना, आता पावसाळ्याचे दिवस आहेत, पाणी खूप तुम्ही कमी पिणार आहात, त्याच्यावरती तुम्हाला लक्ष द्यायचंय. पाणी तुम्हाला जास्त प्यायचं आहे, किमान 3 लिटर तरी पाणी प्या. सकाळी उठल्यापासून ना संध्याकाळपर्यंत, संध्याकाळी म्हणजे तुम्हाला 5 किंवा 6 वाजेपर्यंत तुमचं 3 लिटर पाणी पिऊन झालं पाहिजे. घरगुती जेवण जेवा. आता बाहेरचे ऑइली पदार्थ, पॅकेट्स जे फूड असतात म्हणजे चिप्स, कोल्ड्रिंक्स, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कमी करायच्या आहेत. आणि शक्य असेल ना तेवढं घरगुती जेवणाचा प्रयत्न करा. जे खायचंय ते घरातलं खा आणि पोषणमध्ये घ्यायचं आहे. भात खाताय तर फक्त 1 वाटी भातच खायचे, त्याच्यासोबत भाजी, सॅलड हा कंपल्सरी दोन्ही जेवणात असणार आहे. आणि जर चपाती खाताय तर 2 चपाती ठेवा एकदम छोट्या साईजच्या, किंवा भाकरी असेल तर 1 भाकरी आणि बाकीचं तुम्हाला सेम तसंच ठेवायचं आहे. आणि शक्य असेल तेवढं रात्रीचं जेवण हे हलकं करण्याचं, म्हणजे आता समजा तुम्ही खूप लेट येताय, कामावरून येताय, तुम्हाला शक्य नाही आहे लवकरात लवकर जेवण, तर काय करा, खूप लाईटली जेवण घ्या. सूप घेऊ शकता, अर्धी भाकरी घ्या, अर्धी भाकरीसोबत एक भाजी आणि काकडी किंवा गाजर, ह्या सगळ्या गोष्टी असणे गरजेचं आहे. बघा, ह्या गोष्टी तुम्ही जर फॉलो केल्या ना, 1 महिना करा. आणि माझ्या चॅनलवरती खूप सारे एक्सरसाइज व्हिडिओ आहेत, ते तुम्ही ना दररोज फॉलो करा. जेवढा वेळ जमेल तेवढा वेळ करा आणि ह्या गोष्टी फॉलो करा. मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, तुम्ही तुमचं वजन हे नक्की कमी करणार आहात. आणि खूप जणांच्या अशा पण कमेंट्स आलेल्या आहेत की आम्हाला डाएट सांगा, डाएट प्लॅन सांगा. तर ठीक आहे, प्रत्येकाचं ना हे जेवण हे वेगवेगळं असतं. आता सगळेजण सेम नसतात, जसं मी जेवते तसं तुम्ही सेम नसाल. प्रत्येक शहरातून वेगवेगळे पदार्थ असतात, म्हणजे तुमचं खाणं पिणं, राहणीमान वेगवेगळं असतं. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, मला कमेंट्स बॉक्समध्ये ना तुमचं नाव, तुम्ही कुठे राहताय, बरं तुम्हाला तुमचं वजन किती आहे, किती किलो तुम्हाला कमी करायचं आहे आणि तुम्ही दिवसभरात काय काय जेवताय, म्हणजे त्याचं टायमिंगनुसार तुम्हाला सांगायचं आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात, एवढं सगळं मला तुम्ही पाठवा, मी त्याच्यावरून ठरवेन की तुम्हाला डाएट प्लॅन कसा द्यायचा आहे. तर फ्रेंड्स, एकदम सोपे व्यायाम आहेत, तर चला पाहूयात ते काय एक्सरसाइज आहेत. खाली बसूनच करणार आहोत, पूर्ण 30 मिनिटाचा हा व्हिडिओ असणार आहे, एकदम इझी एक्सरसाइज असणार आहेत. तुम्हाला फक्त माझ्यासोबत कंटिन्यू करायचं आहे. काय करायचं आहे, एक सेट मारलात की व्हिडिओ स्टॉप करायचा आहे, पुन्हा स्टॉप करेपर्यंत बॉडी रिलॅक्स करा, 30 सेकंड तरी बॉडी रिलॅक्स करा. पुन्हा तुम्हाला व्हिडिओ स्टार्ट करायचा आहे, पुन्हा दुसरा सेट मारायचा आहे, पुन्हा तिसरा, असं करून तुम्हाला प्रत्येक एक्सरसाइजचे फक्त 20-20 वेळा काउंट करून आपण 3-3 सेट मारणार आहोत. तर चला स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत. काय करायचंय, दोन्ही पाय समोर ठेवायचे, सरळ ठेवा पाय, जेवढे जमतायत तेवढे तुम्ही हे बेडवरती बसून सुद्धा ह्या एक्सरसाइज करू शकता, एकदम सोप्या आहेत. आता इथे मी तुम्हाला सगळ्या एक्सरसाइज आपण इथे कंटिन्यू करणार आहोत, फक्त मी इथे काउंटिंग करणार आहे. यामुळे तुम्ही तुमचं ह्या पोटावरचं पोट तुमचं असं खूप पुढे आलेलं आहे ना, ते पूर्णपणे कमी होणार आहे. पोटावरती ह्या सगळ्या एक्सरसाइजचा दाब येणार आहे. सगळ्या ज्या एक्सरसाइज आहेत ना त्या पूर्ण पोटावरतीच प्रेशर येणार आहे. नक्की करून बघा. तर चला स्टार्ट करूया. काय करायचंय, दोन्ही हात वरती घ्यायचे, श्वास घेत श्वास सोडत खाली. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. Body relax करायची आहे. त्यानंतरच दुसरा सेट मारायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1 and relax. Body relax करूया. त्यानंतर आपल्याला तिसरा सेट मारायचा आहे. श्वास घेत 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2, 1 and relax. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. काय करायचंय, दोन्ही हात इथे आपल्याला खाली ठेवायचे, थोडंसं बॉडी पाठीमागे घेऊन जायचे, पाय आपल्याला वरती उचलायचा आहे. स्टार्ट करूया. 1, बस एवढाच वरती उचलायचा आहे. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. त्यानंतर बॉडी रिलॅक्स. दुसरा सेट मारणार आहोत. स्टार्ट करूया. स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. त्यानंतर आपल्याला इथे तिसरा सेट मारायचा आहे. स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. Next exercise आपल्याला बघायची आहे. काय करायचंय, दोन्ही पाय समोर ठेवायचे, थोडासा पायांमध्ये गॅप ठेवा, पाय फक्त आपल्याला फोल्ड करून घेऊन यायचं आहे. सगळ्या एक्सरसाइज तुम्हाला 20-20 वेळा जमत नसतील तर फक्त 10-10 वेळा त्याचे 3 सेट मारा, हळूहळू काउंटिंग वाढवा. चला स्टार्ट करूया. आता इथे काय करायचंय, पाय जवळ घेऊन यायचं आहे आणि असं दोन्ही हाताने तुम्हाला इथे इंटरलॉक करायचं आहे आणि पाय थोडासा पोटावरती थोडा वरती उचलून पोटावरती दाब द्यायचा आहे, पुन्हा पाय सरळ ठेवायचा आहे. पाठ कंबर तुमची सरळ असणार आहे. स्टार्ट करूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Relax. Relax व्हायचा आहे. दुसरा सेट मारूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Relax. Body relax करायचे. त्यानंतर आपल्याला तिसरा सेट मारायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. Next व्यायाम आपण पाहायचा आहे. काय करायचं इथे, जसं आपण बटरफ्लायमध्ये बसतो, म्हणजे आपले पाय जवळ घेऊन यायचे, दोन्ही पाय इथे जॉईन करायचे, दोन्ही हात इंटरलॉक करायचे, पायांच्या खाली ठेवायचे बरोबर. आणि ते पाठ कंबर सरळ असणार आहे आणि फक्त इथे तुम्हाला श्वासावरती लक्ष द्यायचंय. श्वास घ्यायचंय, श्वास सोडत तुम्हाला असं खाली जायचंय. पूर्ण डोकं तुमचं खाली टच करण्याचा प्रयत्न करा. टच होत असेल तर टच करा, होत नसेल इथेपर्यंत शक्य आहे तर इथेपर्यंत जायचंय. ज्या वेळेला खाली जाणार त्यावेळेला पोट हे तुमचं आतमध्ये जाणार आहे, पोटावरती यामुळे दाब येणार आहे. एकदम सोपा व्यायाम आहे, कुठेही बसून करू शकता. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. त्यानंतर दुसरा सेट आपण स्टार्ट करणार आहोत. स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. Relax व्हायचं आहे. त्यानंतर आपल्याला तिसरा सेट स्टार्ट करायचा आहे. सुरुवात करूया. स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. Relax व्हायचं आहे. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइजला सुरुवात करणार आहोत. काय करायचंय, दोन्ही पाय ओपन करायचे आहेत. इथे आपण चक्की चलावासन करणार आहोत. एकदम सोपा व्यायाम आहे. दोन्ही हात इथे तुम्हाला इंटरलॉक करायचे, तिथे श्वास घ्यायचा आहे आणि श्वास घेतच तुम्हाला खाली जायचं आणि श्वास सोडत वरती यायचं. असं तुम्हाला करायचं आहे. तर आपण सुरुवात करूया. स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता आपल्याला रिव्हर्स. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. या एक्सरसाइजचे फक्त आपल्याला दोनच सेट मारायचे आहेत. बॉडी रिलॅक्स करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला दुसरा सेट मारून घ्यायचा आहे. स्टार्ट करूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता आपल्याला रिव्हर्स. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. त्यानंतर इथे आपण बॉडी रिलॅक्स करणार आहोत आणि आपल्याला त्यानंतर दुसरी एक्सरसाइज पाहिजे आहे. एकदम सोपी आहे. काय करायचंय, इथे आपल्याला जसं आपण कॅट अँड काऊ मध्ये येतो तसं त्या पोझिशनमध्ये आपल्याला यायचं आहे. दोन्ही हात आणि दोन्ही पाय आपल्याला बरोबर एकदम सरळ लेवलमध्ये ठेवणार आहोत. इथे आपल्याला काय करायचं नाही, एकदम सोपा व्यायाम आहे. थोडासा सुरुवातीला कठीण वाटेल, फक्त पाय तुम्हाला जेवढा शक्य आहे तेवढा तुम्हाला वरती उचलायचा आहे. स्टार्ट करूया. यामुळे तुमचं काय होणार आहे, हिप्सवरचा तुमच्या मांड्यांवरचा फॅट सुद्धा कमी होणार आहे. स्टार्ट करूया. स्टार्ट. 1, त्यानंतर दुसरा पाय, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. Body relax करायची आहे. सुरुवातीला तुमची बॉडी थोडी दुखणार सुद्धा आहे, कारण जर तुम्ही पहिल्यांदाच करताय ना तर बॉडी थोडी दुखू शकते, पाय, हात, कंबर सुद्धा दुखू शकते. आता इथे आपल्याला पाठीवरती झोपून एक व्यायाम पाहायचा आहे आणि थोडंसं आपल्याला कमरेवरती आपल्या प्रेशर येतो सुरुवातीला, त्यामुळे आपण थोडं कमरेची सुद्धा स्ट्रेचिंग करणार आहोत. दोन व्यायाम आपण इथे पाहणार आहोत, एकदम सोपे आहेत. शेवटचा सुद्धा तुम्हाला करायचा आहे. यामुळे काय होणार आहे, तुमच्या पाठीला, कमरेला आराम मिळणार आहे, तुमचे पाठ, कंबर दुखू नये ह्या सगळ्या एक्सरसाइज नंतर. तर चला, जेवढा पाय येतोय ना वरती तेवढाच घेऊन यायचा आहे. इथे काय करायचंय, दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप असणार आहे. स्टार्ट करूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. दुसरा सेट मारणार आहोत. स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. Relax व्हायचं आहे. त्यानंतर इथे आपण तिसरा सेट मारणार आहोत. स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. आता ह्या सगळ्या एक्सरसाइज झाल्या ना की काय करायचंय, दोन्ही पाय फोल्ड करायचे. थोडं पाठीवरती कमरेवरती आपल्या प्रेशर आलेला असतो. दोन्ही पाय फोल्ड केले, दोन्ही हात डोक्याखाली ठेवायचे, इंटरलॉक करून डोक्याखाली ठेवा. पाय एकत्र जॉईंट असणार आहेत आणि ते तुम्हाला पाय ना तुमचे उजव्या साईडला ड्रॉप करायचे आणि मान तुमची डाव्या साईडला. इथे तुम्हाला होल्ड राहायचंय. 1, 2, थोडंसं पायाला वरच्या स्ट्रेच करायचंय, कमरेला आराम, पाठीला आराम मिळणार आहे. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. पाय तसेच जवळ घेऊन यायचे आपल्याला. आपले दोन्ही पाय इथे श्वास घ्यायचा आहे, हा श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत दोन्ही पाय खाली तुम्हाला ड्रॉप करायचे. पुन्हा मान उजव्या साईडला असणार आहे, पाय डाव्या साईडला. होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. 10 more. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. Relax व्हायचा आहे. त्यानंतर आपल्याला हाच व्यायाम आहे ना हा कंटिन्यूमध्ये करायचा आहे. सेम त्याच व्हेरिएशनमध्ये, फक्त कंटिन्यूमध्ये थोडंसं पायाला स्ट्रेच करायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, हात अजिबात हलवायचे नाहीये. 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. Relax व्हायचं. फ्रेंड्स, एकदम सोपे व्यायाम आहेत. हा शेवटचा व्यायाम सुद्धा तुम्हाला करायचा आहे. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.